ज्या महामानवाच्या घटनेमुळे आपण मतदार आणि मी उमेदवार म्हणून या ठिकाणी उभा आहे ते परमपूज्य बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, कर्मयोगी गाडगे महाराज, व्यासपीठावर उपस्थित शेतकरी, शेतमजूर, दिव्यांगांचा बुलंद आवाज, दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी असा आमदार ज्याचे पाय बारा महिने सुजलेले असतात असे आमचे कष्टाळू मित्र प्रहार पक्षाचे सर्वे सर्वा सन्मान्य बच्चूभाऊ कडू, आमच्या आदरणीय वहिनी डॉक्टर नयनाताई कडू, आमचे मित्र मोठे बंधू राजकुमारजी पटेल यांच्या नेतृत्वात ही निवडणूक होत आहे, आदरणीय रहमानभाई, हाजी रफिक सेठ, व्यासपीठावर उपस्थित सर्वच मान्यवर मंडळी, आमचे कार्याध्यक्ष बल्लूभाऊ जवंजाळ ज्यांनी आतापर्यंत निवडणूक आणि पूर्ण यंत्रणा अतिशय योग्यपणे हाताळली, उपस्थित व्यासपीठावरील सर्वच मान्यवर, समोर उपस्थित आपण सर्व प्रहार, शिवसेना आणि सर्व मित्र पक्षांचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि अमरावती जिल्ह्यातच नव्हे तर सबंध महाराष्ट्रातून आलेले प्रहार पक्षाचे सर्व पदाधिकारी, बंधूंनो, आपला अभिमान बाळगावा तरी किती, आज माझ्याजवळ शब्द अपुरे आहे. जेव्हा तुलना करू आपण इतर उमेदवारांच्या गर्दी जुळवण्याच्या जुगाडाची, तर त्यांची आणि आपली तुलना करणं म्हणजे तुमचा अपमान होईल, म्हणून त्यांच्याशी तुलना करत नाही. आपली तुलना महाराष्ट्रातल्या कुठल्याही पक्षाच्या कुठल्याही कार्यकर्त्यांची होऊ शकत नाही, कारण गेल्या पंचवीस दिवसापासून प्रहार पक्षाचा कार्यकर्ता उमेदवाराला एकही रुपयाचा त्रास न देता प्रत्येक कार्यक्रमाला, प्रत्येक सभेला स्वतःचं पेट्रोल, स्वतःचा खर्च, आपण आला तर आलात, परंतु कोणी साध्या चहाची डिमांड केली नाही. हे सगळ्यात मोठं मेरिट आपलं आहे. बंधूंनो, मी आपल्या माध्यमातून, प्रसार माध्यमांतून एक संदेश भारतीय जनता पक्षाच्या अमरावती जिल्ह्याच्या पदाधिकाऱ्यांना देऊ इच्छितो. काल जी नामुष्की युवा स्वाभिमान पक्षाच्या पदाधिकाऱ्यांवर आली, आजपर्यंत आम्ही तीस पस्तीस वर्ष ओरिजिनल भारतीय जनता पक्ष व शिवसेनेच्या विचाराने काम करणारे कार्यकर्ते आहोत. आजपर्यंत या पद्धतीने कधीही भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांनी, जिल्ह्यातील नेत्यांनी, राज्यातील नेत्यांनी हे कृत्य केलं नाही. निश्चितपणे काल जो प्रकार केला हा जरी युवा स्वाभिमानच्या कार्यकर्त्यांनी केला असेल, परंतु त्याच्यामुळे भारतीय जनता पक्षाच्या स्थानिक कार्यकर्त्यांची मान खाली झाली आहे, हे अत्यंत जबाबदारीने सांगतो. पस्तीस अडतीस वर्षाच्या चळवळीमध्ये अनेक निवडणुका आम्ही सोबत लढवल्या, परंतु हे कृत्य भारतीय जनता पक्षाच्या कुठल्याही पदाधिकाऱ्यांनी केलं नसतं याचा मला ठाम विश्वास आहे. काल जे झालं ते तानाशाहीचं आणि दडपशाहीचं कळस होतं. त्याबद्दल सन्माननीय बच्चूभाऊ हे बोलतीलच विस्ताराने, परंतु पोलीस प्रशासनाने कुणाच्या हाताची कठपुतली बनून, अहो कोणाच्या इथं लग्न असलं, मंगल कार्यालय बुक आहे, स्टेज बुक आहे, साऊंड बुक आहे, सर्व बुक आहे, कॅटरिंगवाल्याला ऑर्डर दिलं, नवरदेव जेव्हा मांडवात आला अशा परिस्थितीमध्ये मंगल कार्यालय रद्द करावं या प्रकारचं कृत्य आमच्यासोबत झालं. हे तर नशीब की प्रहार सारखे जिद्दी कार्यकर्ते आहे, दुसरा पक्ष असता तर बिचाऱ्यानं आत्महत्या केली असती. ते आपण आहो म्हणून आपली रॅली ऐतिहासिक निघाली. अमरावती शहरामध्ये कुठल्याही निवडणुकीमध्ये आज जी आपली महापदयात्रा निघाली तशी महापदयात्रा आजपर्यंतच्या इतिहासात कोणाच उमेदवाराची कधीही निघालेली नाही, म्हणून स्वतःसाठी टाळ्या वाजवा. आता सगळ्यात महत्त्वाचं, आज चोवीस तारीख संपत आलेली आहे, उद्या पंचवीस तारीख, सव्वीसला मतदान आहे. वेगवेगळ्या अफवा येऊ शकतात. बच्चूभाऊचा ॲक्सिडेंट झाला, अपघात झाला, दिनेश बुबला अटक झाली, शहरामध्ये दंगा झाला, हिंदू बौद्ध दंगा झाला, हिंदू मुस्लिम दंगा झाला. कुठल्याही अफवेवर विश्वास ठेवू नये. आपण जो मोर्चा सांभाळू तो मोर्चा सोडू नये. विजय आपलाच आहे हे आजच्या रॅलीने अधोरेखित केलेलं आहे.
आ-, आ-, आता आपले प्रयत्न आपला लीड वाढवण्यासाठी असला पाहिजे, आपला मताधिक्य वाढवण्यासाठी असलं पाहिजे. नऊ नंबरचं बटन आणि शिट्टी निशाणी हे तर आपल्याला सर्वश्रुत आहे, परंतु डोळ्यामध्ये तेल घालून आपल्याला सव्वीस तारखेच्या सायंकाळच्या सहा वाजेपर्यंत अजून मेहनत घ्यायची आहे. आपल्याकडून मला नव्हे, प्रहारच्या आणि सर्व मित्रपक्षाच्या कार्यकर्त्याकडून फक्त दिनेश बूब, बच्चू भाऊ किंवा बूब कुटुंबियांना अपेक्षा नाही, अमरावती जिल्ह्याच्या राजकीय क्षेत्राला तुमच्याकडून खूप अपेक्षा आहे आणि त्या अपेक्षा तुम्ही निश्चितपणे पूर्ण कराल एवढा मला आत्मविश्वास आहे. बच्चू भाऊ आपल्यासमोर बोलतील, राजकुमार भैया बोलतील, म्हणून त्यांच्या आणि आपल्यामध्ये न थांबता आपल्याला मनापासून अंतःकरणापासून धन्यवाद देतो, आभार मानतो, थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दिनेश भाऊंचा जो बोलताना आत्मविश्वास दिसला, त्यामुळे आपला विजय निश्चित आहे हे त्यांचे.